आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथील पंचगंगा नदीपात्रात अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळला. समर्पण संस्थेचे सहकार्य. दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रुकडी तालुका हातकणंगले गावच्या हद्दीत पंचगंगा नदीच्या काठावर आज सकाळी सुमारे साडेआठ वाजण्याच्या सुमारास एका अनोळखी पुरुषाचा सडलेला मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पोलीस पाटील सौ कविता सोमनाथ कांबळे, वय पस्तीस, राहणार रुकडी यांनी या संदर्भात पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्ष असून तो कुजलेल्या अवस्थेत आढळून आला. मयताच्या उजव्या हातावर विजय आणि डाव्या हातावर महाकाल असे गोंदलेले टॅटू केलेले असून अंगात फक्त राखाडी रंगाची अंडरवेअर होती. मृतदेह सडलेल्या अवस्थेत असल्याने ओळख पटलेली नाही. घटनास्थळीच शवविच्छेदन करण्यात आले असून प्राथमिक अहवालात मृत्यूचे कारण बुडून मृत्यू असल्याचे स्पष्ट झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच समर्पण संस्थेचे स्वप्नील नरुटे यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलीस व ग्रामस्थांना सहकार्य केले. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पिलाने करीत आहेत. पोलिसांकडून मयताची ओळख पटवण्यासाठी व नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की या व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असल्यास तात्काळ हातकणंगले पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.